महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रभाग क्रमांक 4 व 5 मधील कामे तातडीने करण्यात यावी, काँग्रेस पक्षाची मागणी. जळगाव जामोद नगर परिषदेच्या भाग क्रमांक 4 व 5 मधील विविध विकास कामे तातडीने राबवण्यात यावीत, अशी मागणी नगरसेविका सौ फरजाना बी सय्यद अफरोज यांनी काँग्रेस पक्षाचे नेते व कार्यकर्त्यांसोबत मुख्याधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात प्रभागातील अंतर्गत रस्त्याची अवस्था खराब असून नागरिकांना दैनंदिन अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक रस्ते, सुलतानपुरा मस्जिद समोर व सुभेदारपुरा चौक येथे हायमस्ट लाईट, शादीखान्याचे बांधकाम व सौंदर्यीकरण तसे फौसुमिया दर्गा व राजाबी तुहरी नाथ मंदिराच्या सौंदर्यीकरणाची मागणी करण्यात आली आहे. तसेच प्रभाग क्रमांक 4 येथील लायब्ररीस डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे नाव देण्यात यावे, अशीही मागणी निवेदनात करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाचे नेते बाबूभाई जमादार, अविनाश उमरकर, अमर पाचपोर, सय्यद अफरोज, अजहर देशमुख, डॉक्टर शाकीर भाळसाखरेसर, सय्यद बहोद्दीन, अजय राजपूत, जुनेद शेख, हुसेन राही, इम्रान खान, मस्जिद जमादार सय्यद अमीर, शारिक कैफ, हारिस भाईजी, शेख मोबिन, युनुस भाई, मुजाहिद मोबिन, शेख रिजवान, शेख नफीस अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट जिकरुल्ला खान, जळगाव जामोद, बुलढाणा.
जामोद शहरामध्ये प्रभाग 4 आणि 5च्या संदर्भात आणि आगामी काळामध्ये जे सण उत्सव येणार आहेत त्या विषयाला धरून काही काँग्रेस पक्षाच्या वतीनं सीओ साहेबांना भेटून मागण्या या ठिकाणी सादर केल्या. त्यामध्ये प्रामुख्याने राजा भरतरी मंदिरामध्ये रोज सकाळी पूजापाठ याला सुरुवात होते आणि त्या परिसरामध्ये सुशोभीकरण झालं पाहिजे, लोकांना भक्तांना त्रास नाही झाला पाहिजे, या अनुषंगानं प्रामुख्याने ती मागणी घेऊन, तसेच माजी नगराध्यक्ष इथले आणि नेते गझनफर त्यांच्या घरा अली ज्यांच्या घरापासनं तर राजा भरतरीपर्यंत मंदिराला एक चांगला रस्ता आणि त्या परिसरामध्ये विविध जे रस्ते त्या एरियामध्ये, जसं सुलतानपुऱ्यामध्ये जे मस्जिद आहे त्या मस्जिदमध्ये आगामी काळामध्ये आता मुस्लिम धर्मियांचा उपवासाचा जो महिना असतो तो येणार आहे आणि सकाळच्या नमाज आणि रात्रीच्या नमाजाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी अंधार आणि रस्ता खराब असल्यामुळे तिथेही व्यवस्थित रस्ता आणि हाय मास्ट त्या एरियामध्ये, कारण आपण बघितलं की जळगावमध्ये कुत्र्यांचाही खूप हैदोस त्या ठिकाणी झालेला आहे आणि अशा वेळेस जे भक्तगण त्या प्रार्थनेला जातात, नमाजला जातात, कुणी आरतीला जाते, तिथेही त्यांना सुविधा किंवा त्यांच्या सुरक्षिततेसाठी लाईटची फार आवश्यकता आहे. त्याचबरोबर जळगाव जामोद शहरामध्ये जो शादीखाना झालेला आहे त्याच्यामध्येही सुविधा अपुऱ्या आहेत. कारण एका ठिकाणी लग्नप्रसंगी जर काही कार्यक्रम आपण करतो तर तिथं पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, तिथं स्वच्छता असली पाहिजे, तर त्याचाही अभाव त्या ठिकाणी जाणवला. तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं सगळे नेते मंडळी, आदरणीय बाबूभाई आहेत, डॉक्टर शाकीर खान आहे, अझरभाई आहेत, शहराध्यक्ष अमरभाई आहे आणि त्या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत यांच्या माध्यमातून हे निवेदन की एक पारदर्शकपणे त्या ठिकाणी सीओ साहेबांनी स्वतः सर्वे करून त्या या विकासात्मक कामांना चालना द्यावी अशी या सगळ्यांच्या वतीनं विनंती त्या ठिकाणी.